यंदाची निवडणूक ही either break it or make it प्रकारची आहे. असे अनेक नेते आणि पक्ष आहेत ज्यांच्या अस्तित्वाची बाजी निवडणुकीत लागलेली पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या अस्तित्वाचा कणा ही यंदाची निवडणूक आहे. तरीही महाराष्ट्रात यंदा वारं फिरल्याचं दिसून येतंय. लोकसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध वारं आपल्याला पाहायला मिळालं होतं आणि असं असलं तरी सुद्धा निवडणुकीत नक्की काय होणार हे येत्या तेवीस तारखेला समजेल. मात्र तरीही काँग्रेसची हवा आपल्याला यंदा अनेक वर्षांनी महाराष्ट्रात दिसून आली आणि त्यामुळे काँग्रेसचे असे काही उमेदवार आहेत जे निवडून येतील अशी खात्री राजकीय विश्लेषक आणि तज्ज्ञ सांगतात. आता नेमके कोणते आहेत ते उमेदवार आणि त्यांची निवडून येण्याची शक्यता दाट असण्याची कारण काय, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. यंदा मुख्यमंत्री काँग्रेसचाच असं विधान अनेक काँग्रेस नेत्यांनी केलेलं आपण ऐकलंय. त्यामुळे काँग्रेस नक्की काय आणि कशी कामगिरी करणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. मात्र बाकी कामगिरी हो न हो, पण काँग्रेसचे काही उमेदवार जे नक्की निवडून येतील असं बोललं जात आहे आणि यातले पहिले उमेदवार आहेत नाना पटोले. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असणारे नाना पटोले दोन हजार चौदा साली नाना पटोले यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. ही गोष्ट भाजपच्या प्रचंड जिवारी लागली होती. तेव्हापासून नाना पटोले हे भाजपच्या हिटलिस्टवर आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना धडा शिकवण्यासाठी भाजपनं मोर्चे बांधणी केली खरी, पण त्यांना यश आलं नाही. त्यामुळे यंदा नाना पटोले यांना रोखण्यासाठी भाजप आणखी वेगळी खेळी करण्याची शक्यता आहे. मात्र ही खेळी नाना पटोले यांच्यावर कितपत परिणाम करू शकेल हे मात्र अद्याप स्पष्ट नाही. पटोले यांनी दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्राच्या भंडारा गोंदिया मतदारसंघातून निवडून गेले. त्यांनी विद्यमान खासदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते, माजी मंत्री प्रफुल्ल पटेल यांचा सुमारे एक पूर्णांक पाच लाख मताधिक्याने पराभव केला होता आणि अनेक वर्ष त्यांचं वर्चस्व आता साकोली मतदारसंघात निर्माण झालं आहे. काँग्रेसचे दुसरे उमेदवार आहेत बाळासाहेब थोरात. संगमनेर म्हणजे बाळासाहेब थोरात असं मागच्या चाळीस वर्षांपासून समीकरण आहे. संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरातांना हरवणं खूप कठीण आहे असं म्हटलं असलं तरी सुद्धा आता बाळासाहेब थोरात यांच्या कन्या जयश्री थोरात यांच्याबद्दलच्या भाजप नेते वसंत देशमुखराव यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं. त्यामुळे जिल्ह्यातील राजकारण चांगलंच तापलंय. महाराष्ट्रात संगमनेर हा विधानसभा मतदारसंघ चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे. संगमनेरमधून बाळासाहेबांच्या विरोधात इथे बाळासाहेबांच्या अमोल खताळ यांनी उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघात थोरात हे एकोणीसशे पंच्याऐंशी साली सर्वप्रथम अपक्ष म्हणून निवडून आले. त्यानंतर सलगपणे त्यांनी काँग्रेसकडून विजय मिळवला आहे. सहकारी साखर कारखाना, सहकारी दूध संघ, शैक्षणिक संस्था यांचं भक्कम जाळं असल्याने त्यांचं त्या तालुक्यावर वर्चस्व आहे. त्यामुळे यंदाही त्यांची एवढ्या वर्षाची विजयाची माळ कायम राहील असं बोललं जातंय. काँग्रेसचे तिसरे उमेदवार आहेत विजय वडेट्टीवार. ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार विजय वडेट्टीवार हे आहेत. मतदारसंघ चंद्रपूर जिल्ह्यात येतो. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे या मतदारसंघाला राजकीय दृष्टिकोनातून वेगळं महत्त्व प्राप्त झालंय.
युती असो की आघाडी, या दोघांनीही ब्रह्मपुरी मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलंय. पण तरीही दोन हजार चौदा पासून सलग दोन टर्म मध्ये विजय वडेट्टीवार हे इथून निवडून येत आहे. त्यामुळे यंदाही तेच इथे विजयाची पताका फडकवणार असा विश्वास अनेकांना आहे. काँग्रेसचे चौथे उमेदवार आहेत धीरज देशमुख. विधानसभा निवडणुकीसाठी लातूर जिल्ह्यातील लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसनं विद्यमान आमदार धीरज देशमुख यांना दुसऱ्यांदा संधी दिली आहे. या मतदारसंघात काँग्रेसचे विद्यमान आमदार धीरज देशमुख यांच्या विरोधात भाजपकडून रमेश कराड यांना रिंगणात उतरवलंय. त्यामुळे ही लढत नक्कीच रंगतदार होणार आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीतून लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसनं धीरज देशमुख हे विजयी झाले. त्यांनी शिवसेनेच्या सचिन देशमुखांचा पराभव केला होता. या मतदारसंघात नोटाला दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. लातूर ग्रामीण मतदारसंघातून काँग्रेसच्या धीरज देशमुख यांना दोन हजार एकोणीस मध्ये एक लाख एकतीस हजार तीनशे एकवीस मतांनी विजय मिळाला होता. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची मतं ही नोटालाच मिळाली होती. त्यामुळे धीरज देशमुख यांचं पाच वर्षातील कार्य आणि नाही म्हटलं तरी विलासराव देशमुखांची पुण्याई यामुळे धीरज देशमुख यांचा विजय जवळजवळ निश्चित मानला जातोय. काँग्रेसचे पाचवे उमेदवार आहेत अमित देशमुख. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या तिकिटावर लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून विलासराव देशमुख यांचे ज्येष्ठ सुपुत्र आणि अमित देशमुख चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. यापूर्वी सलग तीन वेळा त्यांनी निवडणूक जिंकली आहे. यावेळी भाजपतर्फे शिवराज पाटील चाकूरकर यांच्या स्नुषा डॉक्टर अर्चना पाटील भाजपच्या वतीने रिंगणात असल्यानं लातूरमध्ये देशमुख व चाकूरकर घराण्याची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. मात्र तरीही सलग तीन वेळा आपला गड कायम राखणाऱ्या अमित देशमुख यांना यंदा सुद्धा त्यात यश येईल असा विश्वास राजकीय तज्ज्ञांना आहे. काँग्रेसचे सहावे उमेदवार आहेत पृथ्वीराज चव्हाण. सातारा जिल्ह्यातील कराड दक्षिण म्हणजेच काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजेच कराड दक्षिण अशी या मतदारसंघाची ओळख आहे, जी ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण, माजी सहकार मंत्री विलासराव पाटील आणि माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी आज अखेर राखली आहे. सातारा जिल्ह्यातील कराड दक्षिण मतदारसंघ हा पहिल्यापासून आज अखेर काँग्रेसच्या विचारांच्या राखण्यात नेत्यांना यश आलं आहे. या मतदारसंघाचं आतापर्यंत फक्त यशवंतराव मोहिते, विलासराव पाटील आणि पृथ्वीराज चव्हाण या तीनच नेत्यांनी नेतृत्व केलं. सातारा जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांपैकी कराड दक्षिण हा एकमेव काँग्रेसचा मतदारसंघ आहे आणि यंदा चव्हाणांच्या विरोधात अतुल भोसले यांना उमेदवारी मिळाली आहे. गेल्या पाच वर्षात भाजप नेते अतुल भोसले यांनीही जोरदार तयारी केली आहे. अतुल भोसले हे देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत जवळचे समजले जातात. मात्र दक्षिण कराड मतदारसंघात त्यांचा विजय होणं जवळजवळ अशक्य मानलं जातंय. काँग्रेसचे सातवे उमेदवार आहेत विश्वजित कदम. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ हा सांगली लोकसभा मतदारसंघाचा एक भाग आहे. काँग्रेसचे नेते विश्वजित पतंगराव कदम हे पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघात सांगली जिल्ह्यातील पलूस आणि कडेगाव या दोन तालुक्यांचा समावेश आहे.
दोन हजार आठ मध्ये विधानसभा मतदारसंघांची फेरमांडणी झाल्यानंतर पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. त्याआधी हा मतदारसंघ वांगी भिलवडी या नावाने ओळखला जायचा. या मतदारसंघात माजी मंत्री व स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांचं वर्चस्व होतं. तब्बल सहा वेळा या मतदारसंघातून पतंगराव कदम हे विधानसभेवर निवडून गेले होते. त्यांच्या निधनानंतर त्यांचे पुत्र विश्वजित कदम यांची पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघावर आता पकड आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांना उमेदवारी देण्यात आली आहे. पण कदम घराण्याचं वर्चस्व आपल्याला या मतदारसंघात पाहायला मिळतं. काँग्रेसचे आठवे उमेदवार आहेत माणिकराव ठाकरे. काँग्रेसच्या तिसऱ्या यादीत दिग्रस मतदारसंघात ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. yavatmal जिल्ह्यातील दिग्रस मतदारसंघात आता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माणिकराव ठाकरे आणि शिवसेना मंत्री संजय राठोड आमने सामने येणार आहेत. सलग चार वेळा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे माणिकराव ठाकरे यांचा पराभव दोन हजार चारच्या निवडणुकीत त्यावेळी नवख्या असलेल्या संजय राठोड यांनी केला होता. त्यानंतर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस अशा सलग तीन निवडणुकात त्यांनी विजयाची हॅट्रिक साधत संजय राठोड मोठ्या मताधिक्याने विजयी होत गेले. यंदा महाविकास आघाडीकडून नेर नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष पवन जयस्वाल यांच्या उमेदवारीची घोषणा झाली होती. मात्र दुसऱ्याच दिवशी यात दुरुस्ती करून माणिकराव ठाकरे यांना मैदानात उतरवण्यात आलं आहे. दोन दिग्गज उमेदवारांमुळे यंदा दिग्रसमधील लढतीकडे राज्याचं लक्ष लागलंय. महागाई, शेतमालाच्या भावावरून माणिकराव ठाकरे राठोड यांना घेरण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळेच माणिकराव ठाकरे हे यंदा विजयी होतील अशी विधानं मांडली जात आहेत. काँग्रेसच्या नवव्या उमेदवार आहेत ज्योती गायकवाड. धारावी विधानसभा मतदारसंघातून त्या लढणार आहेत. खासदार वर्षा गायकवाड ह्या ज्योती गायकवाड यांच्या भगिनी आहेत आणि त्याचा त्यांना निश्चितच फायदा होणार असल्याचं दिसून येतंय. विधानसभा निवडणुकीतील धारावीची जागा ही मुंबई शहर जिल्ह्यातील दहा प्रमुख मतदारसंघांपैकी एक आहे. धारावी मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यात आशियातील सर्वात मोठ्या झोपडपट्टीचा समावेश आहे, जी सामाजिक, राजकीय आणि आर्थिक दृष्टिकोनातून सर्वात महत्वाची आहे. धारावीच्या राजकीय इतिहासात काँग्रेस आणि शिवसेनेनं आपलं उमेदवार निवडून आणत ताकद दाखवली आहे. इथे दोन्ही पक्षांनी वेळोवेळी आपली ताकद सिद्ध केली आहे. मात्र एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं पुनरागमन केलं आणि एकनाथ गायकवाड विजयी झाले. त्यानंतर त्यांच्या कन्या वर्षा गायकवाड यांनी दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेसचं प्रतिनिधित्व केलं आणि सलग चार वेळा याच मतदारसंघातून त्यांनी विजय मिळवला. वर्षा गायकवाड या सुद्धा धारावीतील लोकांमध्ये लोकप्रिय आहेत. वर्षा गायकवाड यांनी शैक्षणिक आणि सामाजिक सुधारणेच्या क्षेत्रात अनेक प्रयत्न केले, त्यामुळे त्यांना धारावीत मोठा पाठिंबा मिळाला आणि म्हणूनच ज्योती गायकवाड यांचा विजय इथे निश्चित मानला जातोय. आता हे आहेत काँग्रेसचे काही निश्चित विजयी मानले जाणारे उमेदवार, ज्यांनी अगदी काँग्रेसच्या पडत्या काळात सुद्धा आपला निभाव लावला होता आणि आता काँग्रेसच्या बाजूने वारं असताना यांचा विजय निश्चित मानला जातोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.